हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आत्ता मी बसली आहे जस्ट आणि मी कालच मम्मीला बोलली होती की मला पुरणपोळी खायची खूप इच्छा झाली आहे. तर मम्मीने आज पुरणपोळी बनवली आहे आणि मस्त ऑफिसमधून मी आली आणि मस्तपैकी जेवण सगळं ऑफिसमधून मी आली आणि मस्तपैकी जेवण सगळं रेडी होतं. पुरणपोळी, आमटी, भात, वाव, खूप दिवसाने मी खाणार आहे. आणि पापड वगैरे पण, कुरडई वगैरे पण फ्राय तळलेली आहे. तर आज पोट भरून जेवणार आहे. कशी बनवली त्याचा ब्लॉग मी नाही घेऊ शकले कारण मी ऑफिसमध्ये होती. बट आता मी तुम्हाला खाताना दाखवते पुरणपोळीची पूर्ण प्लेट रेडी झाल्यावर. तर या ब्लॉगमध्ये बघूया पुढे काय काय होतं ते. आणि चला तर मग ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत राहा आणि ब्लॉगला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. सबस्क्राईब देखील करा. मी परत एकदा नवीन स्टार्ट केलं आहे ब्लॉग बनवण्याचं. ऑफिसमुळे मला टाईम पण मिळत नव्हता ब्लॉग काढण्यासाठी. सो आता मी कंटिन्यू ब्लॉग ठेवणार आहे, तर तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि बघत राहा.
ठीक, तिला काय होतंय? पूर्ण ब्लॉग खराब केला.
दादा दादा दादा,
कपडे बदलतो मी, बाय.
गाईज, माझ्या भावाचा लहानपणाचा फोटो बघा, किती क्यूट होता. बघितलं तुम्ही किती क्यूट होता आणि आता बघा कसा झालाय. बघा आता कसा झालाय.
अरे कपडे बदलते घरात.
<laughs> मग काय करतो, कपडे घातलेलेस ना तू.
उगाच धक्का लागेल मी.
अरे किती क्यूट होता, पण आता खेळून खेळून ना उन्हामध्ये तो इथे काय करतेस?
कुरडया तळते ग.
कुरडई तळते, पापड
पापड आहेत ते उडदाचे.
आणि हे काय आहे, दही,
It's been a long day without you, my friend.
paneer. दूध झालंय खराब.
अच्छा ओके. जरा आमटी दाखव मला. वाव, असं वाटतंय कधी खाईल मी.
हम्म.
मम्मी, मी काय बोलते,
काय?
छोटी कढई दे.
हा, देते देते.
तू यूज नाही करत ती वाली? ती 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 यूज नाही करत ती ब्लॅक वाली?
करते ना दोन ही पण.
तर दादा बोल ना काहीतरी यार माझ्या ब्लॉगमध्ये.
नाही रे हा.
गाईज, हा असंच करतो, म्हणजे ह्याला जास्त भाव दिला ना तर हा खूप ओव्हर ऍक्टिंग करतो. तर म्हणून याचे आणि माझी एक छोटी बहीण आहे, चिनू बोलतो आम्ही तिला, दोघांचे पण भरपूर भांडण होतात. तिची ओळख करून देईल, मे बी तुम्ही तिला ओळखता जर तुम्ही आमचे जुने ब्लॉग बघितले नसतील तर.
अशी बोलती तशी मिलियन फॉलोअर आहे तुझ्या मम्मी.
<laughs> दादा जर तुम्ही तिला माझे जुने ब्लॉग तुम्ही बघितले असतील तर. अरे यार, का दादा तू असं करतोस?
चांगली लावली.
बघ मम्मी कसा करतोय.
अरे चांगली आधी लावली लाईट.
लवकर कर ऑन.
काशी बोलती.
बघ सगळ्यांना दिसतंय की तू कसा करतोस ते. हे शिवांश बघ कसा बघतोय. हाय शिवांश. शिवांश दादा लवकर लाईट ऑन कर यार. काय यार दादा.
थांब रे.
या तर बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतंय ते. आपण कंटिन्यू करूया ब्लॉग. अरे यार दादा, तू लाईट बंद करून ठेवलीस यार, कर ना ऑन.
नाही, नाही येत मग थांब.
जास्त ओव्हर ऍक्टिंग का करतो?
अरे थांब थांब थांब, 2 मिनिट. अरे उठू नकोस तू.
लवकर लाईट ऑन कर. हा असंच करतो गाईज, मला खूप त्रास देतो हा.
करायचं.
बघा त्याची हाईट. हा आमच्या घरात सगळ्यात लहान आहे आणि हा माझा छोटा भाऊ आहे. बट ह्याची हाईट बघितली ना तुम्ही तर तुम्ही
तुला जाऊ दे.
शौर्य माझ्याकडे
इथे मी तर गाईज इथे मी मस्त गुळवणी घेतली आहे आणि इथे पोळी, पुरणपोळी, कुरडई, पापड आणि छान अशी आमटी, झणझणीत आमटी मी घेतलेली आहे.
ना मला काय ना प्रॉब्लेम. बबिताची कार बघ. मम्मी, बबिताची आधी ही कार होती बघ.
आणि आता मी मस्त पोट भरून जेवणार आहे.
बघ ना मम्मी.
खूप दिवसांनी मी पुरणपोळी खाणार आहे.
चालतच होत.
काय?
काय नाही. मम्मी बघ.
अरे मी दिसले ना.
आणि इथे आम्ही छान मस्त तारक मेहता का उलटा चष्मा लावलाय आणि आम्ही पुरणपोळी आता मी एन्जॉय करते. चला भेटूया जेवण झाल्यानंतर. इथे बघा, ही गुळवणी आहे, ही आमटी आहे, हा भात, ही
श्रीखंड पण आहे.
शौर्य तुपाला श्रीखंड बोलताय.
कुरडई आणि या पोळ्या.
मम्मीने मला पोळ्या किती दिल्या?
पोळ्या.
दादा घे ना.
अच्छा सॉरी.
तू मला दिलंस का?
दोघांना पोळ्या ठेवू.
आपल्या दोघांची पोळी आहे. नो. असा चांगला.
तर इथे पुरणपोळी मी गुळवणीमध्ये टाकली आहे.
आम्ही तारक मेहता बघून खात आहोत,
आणि
कारण तारक मेहता बघून एक मज्जा वेगळीच आहे. ती क्रीम नाही लावत तशी.
तर गाईज हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला?
नाही क्रीम लावते मी थोडंफार आता ऊन.
आता जेवण वगैरे सगळं
रोज लाव.
उन्हाचं ऊन घरातच असतं ना.
झालेलं आहे, सगळं काय झालेलं आहे आणि आम्ही आता इथे जस्ट बसलो आहे, गप्पा वगैरे मारतोय.
पण मी अशी कुठं जायचं म्हणलं ना, चेहरा आणि हे.
ती मॉइश्चर क्रीम आहे, तू रोज लावली तरी चालेल.
उद्यासुद्धा आपला ब्लॉग नक्की येईल.
मी आंघोळ झाल्यावरच.
उद्या मी काहीतरी नवीन घेऊन येईल. उद्या संडे आहे, सुट्टी आहे, सो काहीतरी छान असं मी नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करेन.
पण तिला आणते ना वगैरे लावून.
आणि हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला ते तुम्ही नक्की सांगा.
स्लो होते.
लाईक करा ब्लॉगला, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा ब्लॉगला. सो असंच चला तर भेटूया, Bye, good night.
आम्हाला काय असं झालं.
Hello, good morning guys. तर आत्ताच मी उठले आणि हा कालचाच ब्लॉग कंटिन्यू आहे. आज संडे होता, सो मी भरपूर लेट उठले. मी फ्रेश वगैरे सगळे झाले, बट जास्त झोपल्यामुळे डोळे एकदम सूज आलेली आहे डोळ्यांवरती. तर कालचाच ब्लॉग हा मी कंटिन्यू करते. भरपूरच लेट झाला. आता किती 10:45 वाजलेत आणि आता ठीक आहे. सो थोडंसं नाश्ता वगैरे करते आणि मग पुढे काय काय होतं आहे ब्लॉगमध्ये ते तुम्हाला दाखवते. तर ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, खूप मज्जा येणार आहे. तर नाश्ता रेडी आहे, मी तुम्हाला दाखवते काय तो. हे बघा, उपमा. तर उपमा माझ्या बहिणीने केलेला आहे. तर मी नाश्ता करते आणि अजून आज मी तुम्हाला हां, Avacado सँडविच आज मी बनवणार आहे माझ्या भावासाठी. तुम्ही माझा व्लॉग बघितलाच असेल तर <clears throat> मी ट्राय केलं होतं ते जस्ट आणि भरपूर छान झाला होता Avacado सँडविच. तर आज मी तो करणार आहे, बट आत्ता नाही करणार, संध्याकाळच्या टाईमला करेल, म्हणजे 4-5 वाजेपर्यंत. तर या मग आज दिवसभरात मी काय काय करते आणि कशा आम्ही काय गप्पा मारतो वगैरे ते सगळं मी दाखवणार आहे. आज मज्जा येणार आहे ब्लॉगमध्ये, तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू नक्की करा. इथे आपला ज्यूस रेडी आहे.
अरे नको, मग कमी कर.
थांब जरा दाखव ना.
तुझा मी तुझा पिल आता तू.
ज्यूस रेडी आहे आणि
काय? मग मी थोडा ह्याच्यातून पी अर्धा. मग मी अर्धा पितो. तू एवढा पिणारच नाही.
मम्मी टेस्ट.
मस्त.
मला माझा आणू दे, घेऊ दे हे पटकन.
मग घेऊ.
पिऊ दे ना माझा.
अरे पण जबरदस्ती कशाला?
पण मला पियायचं.
अरे पी ना.
<laughs> तो एक ग्लास पिलाय ऑलरेडी.
दादा ये गोटकी भर जा दे.
हे बघ, हे बघ मम्मी, हे बघ तोंडाला बघ कशी
अगं नको, त्याला सँडविच नाही.
दे इकडं हे मला दे बाया, मी डबल घेते.
लागली. बघ मी बोलले.
सो गाईज, आताच लंच वगैरे झालेला आहे आणि इतकी भूक लागली होती की सगळ्यांनी सँडविच खाल्ले, पण सगळं संपलं सुद्धा. बट मी ब्लॉग काढायचंच विसरले.
लाच लागलाय मला.
सो नंतर आता मी सगळ्यांनी खाल्लं, सगळ्यांना विचारते की कसं झालं होतं ते.
मला पण लागलं.
तर बघूया आपण
ब्लॉग मध्ये सांग कसं झालंय ते.
छान
कसं झालं.
नीट बसून सांग ना ते लोक काय
दादा तू कसं बसलास यार, नीट बस.
छान झाले. हा.
तसं नाही, नीट सांग, रिअल वाला
हा.
सांग.
फेस का असं करतोस तू?
हे असं का दिसत चांगला होता पण ना.
छान झाले.
हा आता बोलत होता.
ए दादा तू सांग, चल
छान होता. बाया घे
बस ना, मोबाईल जरा.
अरे तू
नावावरून मला ॲवाकाडो नावावरून काय आवडला
तू तुझा आनंद झाला बघ ना मग त्याच्यात.
आधी मी तुला बोलले होते तेव्हा तू नको बोललेलीस,
नव्हता, पण सँडविच छान झालेलं. हो.
पण खाल्ल्यानंतर किती भारी लागलं ते.
मला ते बघूनच त्याचा
शौर्य
गुड नाईट.
कलरच एकदम कसा तरी होता ना ग. मग
गुड नाईट ताई.
नंतर टेस्ट खूप लागली. भारी.
तुला कसं वाटलं?
छान होता.
दादा, इकडे बघ थोडासा.
गुड नाईट.
बघ मम्मी कसं करते.
पप्पाला तरी विचार. छान होता, खूप छान.
सांग ना खरं खरं.
खूप छान होता.
नेक्स्ट टाइम कधी बनवू मग?
उद्या बनव.
दादा.
उद्या बनव.
तू झोपतोस का पण?
झोप आली मला बघ, किती वाजता?
बघ मम्मी, हा पण गेलाय.
दाखव.
अरे ताई, झोप आली.
त्या गेल्या आता.
बस.
आपण त्यांना बोलणार होतो यार.
तर अशा प्रकारे सँडविच पण खाऊन झालेलं आहे आणि एक खूप हेल्दी असा carrot आणि बीटचा ज्यूससुद्धा पिलो आहोत.
कोणी तो आला होता म्हणजे.
तर अशा प्रकारे हा ब्लॉग मी आत्ताच एंड करते.
Healthy blog.
खूप मोठा व्लॉग झाला आहे असं वाटतं मला. तर नक्की कमेंट करून सांगा की व्लॉग कसा झाला, कसा वाटला तुम्हाला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. असेच नवीन नवीन व्लॉग मी बनवत जाईल, ट्राय करेल बनवत मी ट्राय करेल.
स्टे हेल्दी खा.
तर नक्की लाईक करा व्लॉगला आणि तुम्ही पण असंच हेल्दी खात राहा.
हेल्दी हेल्दी. स्वस्त.
आणि चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
छान राहा.
बाय.